नमस्कार, मी नागनाथ भाऊ बांशी कदम, श्री क्षेत्र तुळजापूर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे सर्वाचं मंगल आणि मंगल मांगल्य करणारे तुळजाभवानी देवी, आम्ही तुम्हाला नमस्कार करत आहोत. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, नऊ दिवसाची आपली घोर निद्रा संपवून आज देवीजी सिंहासनारूढ होतात व आजपासून तुळजाभवानी देवीचा नवरात्रोत्सव आरंभ होतो. सर्वप्रथम आज पहाटे देवीजींना मूळ सिंहासनावरती बसवलं जातं. यानंतर देवीजींची अभिषेक पूजा वगैरे होऊन नित्याप्रमाणे जसे दररोज असते त्याप्रमाणे अभिषेक पूजा झाल्यानंतर दुपारी बारा वाजता कल्लोळ म्हणजे गायमुख जे आहे या गायमुख तीर्थापासून मातीचे तीन कलश भरलेले घटस्थापनेसाठी वाजत गाजत ज्याच्याबरोबर तुळजाभवानी मंदिर संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, पुजारी, देवी भक्त, आराधी सवाद्य वाजत गाजत हे तीन कलश मंदिरामध्ये आणले जातात. त्यातला एक कलश मातंगी देवीसाठी घटस्थापनेसाठी दिला जातो. दुसरा कलश जे मंदिरातील त्रिशूल मंदिर आहे या ठिकाणी दिला जातो व तिसरा जो कलश आहे जो प्रमुख तुळजाभवानी देवीची जी घटस्थापना होते या ठिकाणी ठेवला जातो. दुपारी बारा वाजता या सर्व भक्तांसमक्ष तुळजाभवानी देवीची घटस्थापना होते आणि देवीजींना उंची भरजरी साडी चोळी, उंची अलंकार घातलेले असतात व दिवसभर देवीजी जे आहेत त्या तुळजा म्हणजे भक्तांना दर्शन देण्यासाठी सज्ज झालेले असतात. आणि नवरात्र आरंभ सुरू सुरू झाल्यामुळं आज रोजी अनेक भक्त जे आहेत ते देवीचा बस्ता उपवास, बस्ता उपवास म्हणजे ज्या लोकांना आपल्या शरीर शारीरिक अवस्थेमुळे किंवा आपली जी आपली तेवढी शारीरिक क्षमता नसल्यामुळे नऊ दिवसाचा उपवास होत नाही, अशा लोकांनी आजच्या दिवशी फक्त बस्ता उपवास केला तरी, आजच्या एक दिवसाचा उपवास केला तरी चालतो. आणि शास्त्रात असं कुठेही लिहिलेलं नाही की आपल्या शरीराला कष्ट देऊन त्रास देऊन उपवास करावे.
यानंतर जो उठता उपवास आहे तो म्हणजे अष्टमीच्या दिवशी शेवटचा ज्या ज्यावेळेस आपल्याला घट घटोत्थापन करायचं आहे, घट उठवायचे आहेत त्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी एक अशा प्रकारे बसताना उठता उपवास करावा. परंतु ज्या लोकांची शरीरयष्टी अतिशय चांगली आहे आणि त्यांना उपवास करणं शक्य आहे अशा लोकांनी नऊ दिवसाचा उपवास केला तरी चालतो. आणि काही लोकांना उपवास करणंच शक्य नसतं अशांनी देवीचं नामस्मरण आणि थोडासा फलाहार घेऊन जरी उपवास केला तरी चालतो. त्यामुळं उपवासाचा फार मोठा अट्टहास न धरणे योग्य आहे शास्त्रानुसार. व त्याप्रमाणे आज देवीजींची दुपारी घटस्थापना झाल्यानंतर परत संध्याकाळी सातच्या वेळी सात साडेसातला तुळजाभवानी देवीची अभिषेक पूजा होते. अभिषेक पूजा झाल्यानंतर परत देवीला फुलहार म्हणजे साध्या पद्धतीची फुलहाराची पूजा असते, मोठ्या प्रमाणावर दागिने वगैरे नसतात. अशा प्रकारे देवींची जी संध्याकाळची पूजा झाल्यानंतर देवीचा नऊ दिवस छबिना निघतो. या छबिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिकात्मक पशुपक्षी यांचे जे पुतळे बनवलेले असतात या पुतळ्यावरती चांदीची अंबारी ठेवून त्याच्यामध्ये देवीची मूर्ती ठेवून मंदिराला जो प्रदक्षिणा मार्ग आहे त्या प्रदक्षिणा मार्गावरती एक प्रदक्षिणा त्या छबिन्याची घातली जाते, त्यास छबिना म्हटलो जातो. आणि हा पाहण्या हा हा छबिना पाहण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी मंदिरामध्ये दररोजच असते. मग अशा प्रकारे हा छबिना संपल्यानंतर त्याचवेळी छबिना चालू असताना देवीजींची जी एक शेवटची पूजा म्हणतात, ही शेवटची पूजा म्हणजे देवीचा आतला मधला जो गाभारा आहे तो गाभारा पाण्याने स्वच्छ महंताकडून धुतला जातो आणि ते पाणी जे आणलं जातं ते भक्ताकडून आणलं, याला प्रक्षाळ पूजा म्हणतात. आणि ही नित्य दररोजच असते, परंतु या नऊ दिवसातल्या पूजेला आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि हे जे पाणी आणलं जातं ते भक्तांकडून आपल्या कलशीमध्ये, कलशामध्ये किंवा आपला जो काही जो तांब्या आहे त्या तांब्याचे जे भक्ताला जेव जेवढं शक्य आहे तेवढं तो पाणी स्वतः घेऊन येतो आणि तो महंताच्या हातात दिल्यानंतर आतमधला जो भाग आहे तो पूर्ण देवीचा साफसफाई स्वच्छ केला जातो, त्याला प्रक्षाळ पूजा म्हणतात. अशा प्रकारे प्रक्षाळ पूजा झाल्यानंतर पुन्हा देवीचे मंदिर बंद होते. अशा प्रकारे आजची पहिली माळ किंवा नवरात्राचा पहिला दिवस संपन्न होतो. आणि उद्या आपण पाहूया नवरात्राचा दुसरा दिवस. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.